श्री स्वामी समर्थ. मी एक गृहिणी आहे आणि मला श्री स्वामी समर्थांचा आलेला अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. अचानक मला भास व्हायचे, कोणीतरी आपल्या मागावर आहे, पाठलाग करत आहे असेच वाटायचे. दुसऱ्या घरातून बाहेर येताना यायची देखील हिंमत माझ्यात उरली नव्हती. घराबाहेर पडल्यास कोणीतरी आपला पाठलाग करतंय असं मला सतत विचार यायचे. माझ्या घरी ओळखीची व्यक्ती जरी आली तरी मी काय करते, कुठे जाते हे बघायला आल्यासारखं वाटायचं. कोणीतरी माझं वाईट करणार आहे असंच मला वारंवार जाणवायचं. खूप त्रास व्हायचा. जेवण जात नव्हतं, कशात मन लागत नव्हतं, मनावर दडपण यायचं. सगळे इलाज करून झाले. मानसोपचार तज्ज्ञाकडे देखील जाऊन आले, पण उपयोग झाला नाही. अचानक मुलीकडे गेले आणि तेथील स्थानिक केंद्रामध्ये नेले. तेथील सेवेकऱ्यांनी मला सेवा दिली. ती सेवा मी कुटुंबियांनी मनोभावे केली. सेवेत मनशांती लाभली व मनातील भय देखील हळूहळू दूर झाले. आज मात्र कुठल्याच गोष्टीचं भय वाटत नाही. मी शेतीत काम करते, एकट्याने प्रवास करते, पण मला आता कशाचीही भीती वाटत नाही. गुरुमाऊलींच्या कृपेने मला मानसिक धैर्य लाभले. असेच कृपाछत्र महाराज माऊलींचं सदैव सदैव आमच्यावर राहो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.